मिरजेतील प्रभा क्रमांक सात मध्ये ठिकठिकाणी थीक कचरा आरोग्य अधिकारी यांचे दुर्लक्ष असल्याचा सचिन कांबळे यांचा आरोप मिरज महापालिकेच्या वॉर्ड नंबर सात मध्ये येणाऱ्या आंबेडकर उद्यानाच्या पाठीमागे बाजूस कचऱ्याचे फार मोठे साम्राज्य पसरले आहे याकडे महापालिकेचे आरोग्य अधिकारी रवींद्र ताटे यांचे पूर्णतः दुर्लक्ष असल्याचा आरोप सचिन कांबळे यांनी केला आहे तर महापालिका ही रोगराईला आमंत्रण देत आहे का एकीकडे स्वच्छ भारत चा नारा आणि दुसरीकडे नागरिकांच्या आरोग्यास धोका निर्माण झालाय पावसाळ्याचे दिवस असल्याने महाभयंकर रोगराई पसरू शकते या ठिकाणी कचरा मोठ्या प्रमाणात पडल्याने डासांची उत्पत्ती होत आहे तर पावसाळ्याच्या दिवसांमुळे डेंग्यू मलेरिया चिकनगुनिया सारख्या डासांची उत्पत्ती होऊन रोगराई पसरण्याची दाट शक्यता आहे तसेच भटके जनावरांचे सुद्धा वावर मोठ्या प्रमाणात आहे शाळा कॉलेज वैद्यकीय महाविद्यालय यांना रहदारी करण्यासाठी हाच प्रमुख रस्ता असल्याने नागरिकांना घाणेरड्या कचऱ्यातून वास घेत पुढे जावं लागतं या ठिकाणी महापालिकेच्या अंतर्गत येणारे बाबासाहेब आंबेडकर उद्यान आहे या उद्यानामध्ये अनेक लहान मुले महिला वयोवृद्ध लोक फेरफटका व विरंगळा करण्यासाठी येत असतात या कचऱ्याच्या दुर्गंधीमुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात असून जर वेळोवेळी आणि कचरा उठाव न झाल्यास आंदोलन छेडण्याचा इशारा सचिन कांबळे यांनी दिला आहे मी सचिन कांबळे वार्ड नंबर सात गेले दोन महिने झाले कचऱ्याची उठाव फक्त करते बाकीचा जो कचरा असतोय त्याचा उठाव होत नाही मिरजेचा आरोग्य धोक्यात आहे आरोग्य अधिकारी रवींद्र ताटे साहेब याचं दुर्लक्ष आहे साहेबांचं आणि साहेब बघत नाहीत फक्त घरपट्टी घ्या हे घ्या पण भरणार काय नागरिक तरस झाले झालेत मिरजेच्या आरोग्य जनतेचं जे आरोग्य आहे जाहीर आहे आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही महानकर नेप्स साठी आधी माने मिरज ताज्या बातम्यांसाठी महान करिया सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन ला क्लिक करा